मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण mahadbt पोर्टल अंतर्गत सुरू असलेल्या बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप या घटकासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा हे बघितलेलं होतं. तर मित्रांनो, त्यासंबंधी एक नवीन अपडेट आहे. तर आधी याची जी लास्ट डेट होती ती चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस होती, तर ती आता वाढवून सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपले ऑनलाईन अर्ज सादर केले नसेल त्या शेतकऱ्यांसाठी एक संधी आहे आणि त्या शेतकऱ्यांनी आता आपला जो ऑनलाईन अर्ज आहे तो mahadbt पोर्टलच्या मार्फत सादर करायचा आहे. तर मित्रांनो, बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप आणि यामध्ये जे आपलं कापूस आहे, कापूस लागवडीसाठी जे फवारणी पंप लागतं तर त्यावरती शंभर टक्के अनुदान आहे. तर याबाबतचं अपडेट आधीच आपण दिलेलं होतं. ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा हे सुद्धा बघितलं होतं. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप व्यतिरिक्त जर फवारणी पंप घ्यायचा असेल तर त्यावर सुद्धा सबसिडी आहे. जवळपास पन्नास टक्के साठ टक्के अशी सबसिडी आहे, ते कॅटेगरी वाईज वेगवेगळी आहे. तर हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण त्याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. तर आपण बघितलं नसेल तर mahadbt या Playlistला जाऊन नक्की बघा. तर यामध्ये आपण जे फवारणी पंप आहेत, नॅपसॅक पॉवर स्प्रेअर, त्याचे प्रकार आणि अनुदान किती मिळणार यावर सुद्धा माहिती दिली आहे. तर मित्रांनो, आता आपण mahadbt पोर्टलला एकदा लॉग इन करणार आहोत आणि पोर्टल व्यवस्थित काम करत आहे किंवा नाही ते दाखवणार आहे. आणि अर्ज कसा करायचा तर त्याबद्दल प्रोसेस सारखीच आहे, तर ते सुद्धा आपण थोडक्यात बघूया. मित्रांनो, माझं mahadbt अकाउंट मी लॉग इन करतो आहे. या ठिकाणी वापरकर्ता I D आणि पासवर्ड वापरून माझं अकाउंट मी लॉग इन करतो. मित्रांनो, आपण जर आधार क्रमांक वापरून लॉग इन करत असाल तर बऱ्याच वेळा ओ टी पी येत नाही किंवा ओ टी पी आला तरी ते ऑथेंटिकेशन फेल दाखवतो. त्यामुळे आपला युजरनेम आणि पासवर्ड जनरेट करा आणि नंतर लॉग इन करा. तर आपण बघू शकता मित्रांनो, आजची डेट आहे बावीस ऑगस्ट आणि मी माझी प्रोफाईल जी लॉग इन केलेली आहे आणि या ठिकाणी आपली जी प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण आहे. आता अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे अर्ज कसा सादर करायचा याबद्दल आपण माहिती घेतली, फक्त पोर्टल वर्क करत आहे किंवा नाही हे मला दाखवायचं होतं. तर आपण खाली या कॉर्नरला बघू शकता बावीस आठ दोन हजार चोवीस आणि सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिट. तर मी माझी प्रोफाईल लॉग इन केलेली आहे आणि ती व्यवस्थित वर्क पण करत आहे. आता तालुका, गाव, मुख्य घटक, कृषी यांत्रिकीकरण, तपशील, मनुष्यचलित अवजार, यंत्रसामग्री, पीक संरक्षण अवजारे, मशीनचा प्रकार, त्यामध्ये बघा बॅटरी संचालित फवारणी पंप, बॅटरी संचालित फवारणी पंप, तर हे कापूस पिकाकरता जे आहे ते आपण यावरती अप्लाय करू शकतो. तुम्हाला बाकी ऑप्शन पण दिसतील. तर यावरती बाकी जे पॉवर स्प्रेयर आहेत लिटरची कॅपॅसिटी वाईज, तर त्यावरती अनुदान किती आहे त्याबद्दलचा व्हिडिओ आपला ऑलरेडी आपण चॅनलला पोस्ट केलेला आहे, तर ते पण आपण बघू शकता जर तुम्हाला बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप नको असेल तर. तर आता या ठिकाणी मी ऑलरेडी या घटकासाठी अर्ज सादर केलेला आहे, त्यामुळे माझा अर्ज जो आहे तो सबमिट होणार नाही. तर अशाच प्रकारची प्रोसेस आहे मित्रांनो ऑनलाईन अर्ज सादर करण्याची. आता जतन करा ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मला मेसेज येईल, बघा तुम्ही आधीच अर्ज केलेला आहे त्यामुळे माझा अर्ज सबमिट होणार नाही. तर तुम्हाला सेम प्रोसेस फॉलो करायची आहे, फक्त तुमचं काय अर्ज जो आहे तो सबमिट होईल आणि नंतर तुम्ही तुम्हाला परत मुखपृष्ठावर यावं लागेल. इथं तुम्हाला अर्ज करा या ऑप्शनवरती यावं लागेल आणि इथं अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आल्यावर तुम्हाला तुम्ही जे ज्या घटकासाठी अप्लाय केलेलं आहे ते दिसेल आणि त्यानंतर तुम्हाला इथं जे पहा इथं सुद्धा तुम्हाला तालुक्याचं नाव दिसेल. पहा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जे ज्या घटकासाठी अर्ज सादर केला आहे तो दिसेल आणि नंतर तुम्हाला सबमिट करा किंवा अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. तर अशी प्रोसेस आहे मित्रांनो. आणि जे आपलं पोर्टल आहे ते आता व्यवस्थित वर्क करत आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपला बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी अर्ज सादर केला नसेल त्यांनी अर्ज सादर करा, शंभर टक्के अनुदान आहे. आणि ज्या लोकांना ज्या शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप नको असेल त्यांनी बाकी फवारणी पंपासाठी सुद्धा अर्ज सादर करा. तर मित्रांनो या ठिकाणी इथेच थांबूया. Thank you.